Someshwar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. बारामती विधानसभेचा अंतिम टप्पा आलेला आहे. आज शेवटच्या सांगता सभा होणार आहेत बारामती तालुक्यातील. आपण आलेलो आहोत शिरष्णे येथे, बारामती तालुक्यातील शिरष्णे या गावात आलेलो आहोत. काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आपण. तुतारी चालते का घड्याळ चालते याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागलेली आहे. नमस्ते, काय सांगताल आपण? बारामती तालुक्यात पवार विरुद्ध पवार अशी मोठी चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. काय सांगताल, तुतारी चालेल का घड्याळ?
घड्याळ चालेल.
का घड्याळच का?
घड्याळ कारण दादांनी खूप काम केले.
काय काम केले दादांनी?
विकास केलाय बारामतीचा.
बर, बारामतीचा विकास केलाय, शिरसण्याचा काय विकास केला?
शिरसण्याचा बी भरपूर विकास केलाय. टँकचं काम चालू आहे, सिमेंटचे रस्ते केले आहेत, गटर केले सगळ्या. जवळजवळ पूर्णपणे आता काय राहिलं नाही थोडक्यात.
बर बर, काय सांगताल बाबा आपण? बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी लढत पाहायला मिळते.
काय घड्याळाशिवाय नाही. काय
घड्याळाशिवाय नाही काय? अजूनही काही ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर. काय सांगताल आपण? काय वाटतंय तुम्हाला?
आम्ही तुतारीचं काम करतोय आणि तुतारीचं शरद पवारचे निष्ठावंत कार्यकर्ते.
बर.
आमच्या गावामध्ये किती विकास झालाय ते आम्हाला माहिती आहे. आम्ही 10 वर्ष झाला आमचा रस्ता मंजूर आहे, पण अजून त्याला खडी पडली नाही. फक्त कागदा मंजूर झालाय आमचा. कोणी बी ह्यांनी सांगा बाबा खरं झालाय का नाही, तुम्ही बघाय निघा आणि तिथं बघून आल्यानंतर आम्हाला सांगा.
बर बर, काय सांगताल तुम्ही?
तुतारी.
का तुतारीच का?
नाही, विकास आमच्या शरद पवाराचे निष्ठावंत कार्यकर्ते आम्ही.
बर.
शरद पवाराच्याच मागे आम्ही राहणार.
शरद पवारांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत असं यांचं म्हणणं आहे. काय सांगताल मित्र आपण? बारामतीत पवार विरुद्ध पवार असा हाय व्होल्टेज लढत दिसते आपल्याला.
बरोबर आहे की ते म्हणतात तसं, पण दादांचे विकास कामे केलेत ना. आज माझ्यासारख्या शिरष्णे गावात 23 कोटी रुपये निधी दिला दादांनी.
बर, त्यांचं म्हणणं येते की कागदावर निधी आलाय.
अहो कागदावर निधी असा काही इंटरनल वाद असतात, काहीतरी विषय असतो ना थोडाच काय. ऐका आता तुम्ही इतक्यावर तुम्ही बोलत आम्ही बोलून दिलं का? इंटरनल वाद असतात काय कोणाचं असं की थोडंच मी ऐका, दादांनी काही इंटरनल वाद सोडत बसायचं का प्रत्येकाचं? दादा निधी देणार आहेत. आज 23 कोटी रुपये निधी. आज एवढा मोठा इथे आपल्या पाणी पुरवठ्याचा ही चाललाय, टँक चाललाय. 2 मिनिटं ऐका, प्रत्येक गावात ही परिस्थिती आहेच ना.
प्रत्येक गावात अशी परिस्थिती आहे असं म्हणणं. काही ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत. बाबा काय सांगताल आपण? बारामतीत पवार विरुद्ध पवार.
आम्ही असताना माळेगावचे आहोत.
बर.
आम्ही आपलं
बर, काय तुम्ही माळेगाव सुद्धा बारामती तालुक्यातच येते, काय वाटतंय?
माळेगाव ही बारामतीची राजधानी.
बर.
तर माळेगाव सारख्या ठिकाणी एवढं पद दिलेली असताना तिथं 5,000 तुतारीला लीड आहे.
बर.
लोकसभेला 3,031 होतं.
ते लीड असू द्या, आता विधानसभेला काय वाटतंय?
विधानसभेला युगेंद्र पवार 51 50 ते 70 हजारांनी निवडून येईल.
काय सांगताल आपण?
नीट ऐका, संपूर्ण ऐकून घ्या. 50 ते 70 हजारांनी 100% निवडून येईल. काळ्या दगडाची पांढरी रेघ आहे.
100% येताल निवडून असं म्हणताय तुम्ही. काय सांगताल तुम्ही?
बरोबर, त्यांचं युगेंद्र पवारच.
युगेंद्र पवार. काय सांगताल?
युगेंद्र पवारच येणार आणि ती लीड येणार 50,000.
50,000.
काही अजूनही ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर, काय सांगताल आपण?
दादा येतील निवडून.
का दादाच का?
दादा विकास पुरुष आहे.
विकास पुरुष आहे.
हो.
बर.
आणि महत्वाचं म्हणजे कामं केलेत आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून दादाचीच गरज आहे तालुक्यात.
काय सांगताल मित्र आपण, बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी मोठी चुरशीची लढत पाहायला मिळते.
या शिरष्णे गावामध्ये दादांच्या मार्फत जलजीवन मिशन अंतर्गत 11 कोटी 64 लाख रुपयाचा एका गावाला निधी मिळालेला असून परत जनसुविधेमधून 4.5 ते 5 कोटी रुपयाचा निधी मिळालेला असून परत 25-15 ह्या सगळ्या निधीमधून दादा आमदार फंड असेल, हे सगळं निधी दादांनी स्वतः लक्ष घालून
सगळा निधी आलाय तुमचा. लाटे शिरसनेकर कोणाला साथ देतील?
शिरसनेकर 100% दादांना साथ देतील.
100% दादांना साथ देतील. बाबा काय सांगताल आपण, बारामतीत चुरशीची लढत पाहायला मिळते?
आहे, तुळशीच लढत आहे, पण दादांनी काम केले चांगले.
काय दादांनी काम केले?
दादांनी सगळी रोडची बिडची काम केलेली. दादाच 100% निवडून येणार.
मध्ये काही ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. बाबा नमस्ते, काय वाटतंय पवार विरुद्ध पवार अशी चुरशीची लढत चालली बारामतीत, शिरसनेकर कोणाला साथ देतील?
घड्याळाला.
का घड्याळच का?
घड्याळाने विकास केलाय बारामतीचा भरपूर. आज सगळ्या देशाच्या बाहेरचं पुढचं बघितलं त्यात बारामती उजवी दिसती. बारामती अजित पवारांचंच नाव घेणार.
बाबा काय सांगताल तुम्ही?
जे आता मत मांडलं आमच्या सहकाऱ्यांनी ते अतिशय योग्य आहे. दादांची तोड राज्यात नाही तर देशात दादांची तोड नाही. तर त्या कुठल्या गावची वेस कुठून चालू होते आणि कुठल्या गावची वेस कुठं संपते असा देशातला एकमेव आमदार आज म्हणजे अजितदादा आहेत.
शिरसनेकर कोणाला साथ देतील?
शिरसनेकर अजितदादा नेतृत्वाखाली असणाऱ्या घड्याळ्या चिन्हाला साथ देतील.
घड्याळ चिन्हाला साथ देतील असं यांचं म्हणणं आहे. बाबा काय सांगताल तुम्ही?
अगदी जे काम करतो ना, जो काम करतो, घरातला प्रमुख असला जो काम करतो त्यालाच माणसं मत देणार ना. माझ्या घरात माझी दोन मुलं आहेत आणि माझ्या दोन मुलातला एक ना करताय, नुसता गोड बोलतो आणि एक करताय, अजिबात काय बोलत नाही, मग त्यालाच देणार आम्ही जो काम करतो.
मग साथ कोणाला देतील? चिन्ह कुठलंय?
अजितदादांनाच देणार आणि घड्याळालाच देणार.
बर बाबा काय सांगताल आपण, बारामतीकर कोणाला साथ देतील, शिरसनेकर कोणाला साथ देतील?
घड्याळ.
का म्हणून घड्याळ?
काय शरद पवार ज्यावेळेस शरद पवारांनी अजित शरद पवारांच्या बोटातून अजित पवार राजकारण शिकलं मान्य, पण ज्यावेळेस अजित पवार हिथं तालुक्यात त्यांनी सोडलं आणि शरद पवार देशाचं राजकारण करायला गेलं, मग खरा विकास खाली कोणी केला? दादांनी केला. मग दादांनी आता साहेबांनी युगेंद्र पवारांना आणलं, बरोबर. पण आता युगेंद्र अजून लहानच आहे ना दादांच्या पेक्षा, अनुभव कमी, आणि शेवटी दादांचा अनुभव ऐकू शकत नाही कोणाला. आज दादांची किंमत महाराष्ट्रात जास्त आहे, सगळ्यात जास्त वजन पडते.
काय सांगताल आपण?
काय अजितदादांना सगळे साथ देतील, शिरसनेकर साथ देतील अजितदादांना, कारण अजितदादांनी केलेला विकास आहे. म्हणजे बाजार बारामतीचा जर सोडायचा झालं तर बारामतीचा तर पूर्ण केलाय, पण आता आमच्या गावाचा जर सांगायचं झालं तर आमच्या गावात एक रस्ता असा ठेवला नाही की कुठला करायचा ठेवला नाही. अतिशय म्हणजे परिस्थिती वाईट होती रस्त्याची आमच्या शिवच्या शिरष्णे कांबळेश्वर शिव.
सगळ्या रस्त्याची कामं दादांच्या मार्फत झालेली आहेत असं हे युवकाचं म्हणणं आहे. काही युवक आहेत, काय सांगशील मित्र आपण?
अजितदादाशिवाय आपल्याला पर्याय नाही, कारण आमच्या गावात पाण्याची समस्या खूप मोठी होती, ती अजितदादांनी पूर्ण केली. जे पाणी आम्हाला 8 दिवसात नेत होतं ते पाणी आता आम्हाला दररोज येणार. हे फक्त अजितदादाच करू शकतात, बाकी कोण.
प्रचाराचा अंतिम टप्पा या सांगता सभा बारामतीत होणार आहेत. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी महेश जगतापसह विजय लकडे, शिरसने, बारामती.